तर मी मंत्री आहे, रस्ते मी केलेत, राम शिंदे आमचे आहेत आणि लाडू भलतेच वाटतायत. मिरज गावातील भाषणात नितीन गडकरी यांनी रोहित पवारांवर टीका केली. नगरमधील महामार्गाच्या कामाचं श्रेय घेतल्यानं नितीन गडकरींनी रोहित पवारांवर हा निशाणा साधला.
कोणी कितीही प्रचार केला की हा रोड मी केला, म्हणजे हे तर खूप आहे. लग्न आमचं झालं, मुलं आम्हाला झाली आणि लाडू भलतेच वाटून राहिले. म्हणजे मी मंत्री, रस्ते मी केले, आमच्या पार्टीचा राम शिंदे, आम्ही काम केलं आणि गावात भलतेच लोक लाडू घेऊन आला.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय हे जे वक्तव्य तुम्ही केलं.